नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम कापसाच्या दरावरती कसा होणार आणि अखेर 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा भाव, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, कापूस ही International कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या 15 दिवसात कापसाचे बाजारभाव हे आपल्याला त्या ठिकाणी घसरताना दिसले. कापसाचा जो बाजारभाव 104 सेंटच्या आसपास होता तो आता 78 ते 79 सेंटच्या आसपास दिसत आहे. कापसामधील जे मोठे मोठे प्लेयर्स होते ते आता निघून गेले आहेत आणि ते लगेचच परत येतील याची शक्यता दिसत नाही. म्हणजे कापसाच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. पण कापसाचा भाव एवढ्या निचांकी स्तरावरती आहे की इथून कापसाच्या भावात 31 तारखेपर्यंत जागतिक स्तरावरती आपल्याला 3 ते 4 सेंट्सची तेजी दिसू शकते आणि भाव 82 ते 85 सेंट्सपर्यंत वधारले तर काही आश्चर्य वाटायला नको. याचा कुठेतरी फायदा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या व कापसाच्या भावाला मिळू शकतो, कारण कापसातून त्या ठिकाणी ऑइल निघतंय. ऑइल म्हणजे काय की कापसातील सरकी त्यातून ऑइल निघतं. तर आपण कापसाचा विचार केला तर याचा कुठेतरी फायदा आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावाला मिळणार. आणि देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा जी सध्याची कापसाची भाव पातळी 7200 ते 7600च्या दरम्यान आहे, यात 15 तारखेनंतर सुधारणा होणार. शिवाय देशामध्ये कापसात शिल्लक साठा कमी आहे, कापसाची विक्री वाढणार, मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. यामुळे 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे भावात 100 ते 200 तेजी येऊ शकते. यापेक्षा जास्त तेजी नाही सध्या तरी शक्यता दिसत नाही. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव 7300 ते 7800 दरम्यान जाऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की जास्त अपेक्षा न बाळगता 7600 7700च्या भावावर 50% कापूस विकायचा आहे आणि बाकी 50% कापूस आपल्या गरजेनुसार 25-25% करून विकायचा आहे. कारण 31 मेपर्यंत काही प्रमाणात कापसाचा भाव सुधारेल, परंतु जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर खत बियाणाच्या खरेदीसाठी पैशाची आवश्यकता असते, ती परिपूर्ण करण्यासाठी कापसाची विक्री मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे भाव घसरण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कापूस विक्रीचं नियोजन केलं तर आपला होईल फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.